चला, पण बाबा आम्हाला म्हणावं तसा न्याय मिळालेला नाही. महाविकास येतो म्हणून, पण आम्हाला म्हणजे पक्षातल्या माणसांना उमेदवारी मिळाली असेल जे पूर्वीच काम करतायत.
अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, पृथ्वीराज बाबा तुम आगे बढ़ो,
महाविकास आघाड़ी के उम्मीदवार आगे बढ़ो.
माता अरे हा आवाज कुणाचा? अरे हा आवाज कुणाचा?
आज आद्य क्रांती गुरुजी लहुजी वस्ताद साळवे साहेब यांची जयंतीनिमित्त आज बाबा सांगण्याचा उद्देश की हा आम्ही ठरवून ह्या आजचा दिवस घेतलेला आहे तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी. त्याचं कारण असं आहे, आमचे एक बाबा होते ते लहुजी बाबा, आणि तुम्ही एक आमचे बाबा आहात त्या सर्वसामान्यांचे, म्हणून आजचा हा विषय तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी. बाबा एक विनंती आहे की परवा आपल्या बैठकी झालेला आहे, यापूर्वीही तुमच्या याच्यामध्ये बैठका झाल्या, त्यामुळे मातंग समाजाच्या वतीने हे सगळे प्रमुख कार्यकर्ते होते. आता जी पोटतिडीक सांगितली, एकोणसाठ जातीपैकी मातंग समाज दोन नंबरला आहे. एस सीमधल्या एकोणसाठ जातीपैकी मातंग समाज दोन नंबरला आहे. पण त्या दोन नंबरच्या मातंग समाजाला खऱ्या अर्थानं त्याला आम्हाला योग्य न्याय मिळालेला नाही. आणि म्हणून म्हणून तुम्ही निवडून जाणारच आहात, तर ह्या ज्या काही मागण्या आम्ही केलेल्या आहेत त्या मागण्यासाठी तुम्हाला इथं सर्वांनी आता सांगितलेलं आहे. त्यामुळं मातंग समाज म्हणून जे तरुण आहेत, जे चळवळीमध्ये ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, जे चळवळीतले आहेत, ते राबणारे आहेत, त्यांना तुम्ही संधी द्यायचीच आहे, द्यावी अशी अपेक्षा या माध्यमातून तुम्हाला मी विनंती करतो मातंग समाजाच्या वतीनं.
सोयी करता येत नाही आणि तिथून पावसात माणसं वाटेगावला जातात. अनेक वर्षापासून आमची मागणी आहे की अण्णाभाऊंचं स्मारक सांगलीमध्ये सुसज्ज स्मारक व्हावं. बी जे पीवाल्यांनी वाटेगावमध्ये स्मारक दिलं, पण ते स्मारक नाही आहे बाबा. जाऊन बघा, चार भिंतीन कौलं मारले, ती पत्र पत्रसुद्धा आता कुजल्यात, गळा लागल्यात. असं स्मारक जगात कुठं आहे का? आणि म्हणून एक अण्णाभाऊंचा हा जिल्हा आहे, त्या जिल्ह्याच्या ठिकाणी स्मारक जर मोठं झालं तर माणसं महाराष्ट्रातून येतील, त्यांची आमची जेवणा खाण्याची, बसण्याची, उठण्याची सोय करून वाटेगावला पाठवते. ते सुद्धा तुम्हाला काम करावं लागेल. आणि पुनशा टोटल महा मातंग समाजाचा पाठिंबा मी देतो. काल कोणा पाठिंबा देऊन आला आणि गेला आम्हाला कळालं पण नाही, पेपरलाच वाचलं. माण
का घाबरणार नाही. तुमच्या मताधिक्यावर मी सांगली विधानसभेचा महाविकास आघाडीचा आमदार नक्की होणार.
त्यामुळं ही बाजू मी नक्की उचलून घेईन. आणि त्याचबरोबर आमदार झाल्यानंतर शासना जे आपल्या जिल्ह्याच्या शासनाच्या कमिट्या आहेत, शहराच्या असतील, त्या शिफारस करायचं तर माझ्या हातात असणार आहे. त्यापैकी आपल्यापैकी आपण सुचवाल त्या कार्यकर्त्यांची शासकीय कमिटीवर मी नक्की शिफारस करेन. आता जसं एकत्र येऊन तुम्ही निर्णय घेतला तसंच तुम्ही तशी नावं द्यावीत. भले माझ्या माझ्या मतदारसंघापुरतं मी बघेन, जयंत पाटील साहेब बघतील, विश्वजित बघतील, अन्य कोणी निवडून आला नाही, कारण ते त्याची गरज नक्की आहे असं माझं त्या ठिकाणी मत आहे. आणि स्मारकाच्या बाबतीतलाही खूप मोठा विषय. आम्ही गेले पाच वर्ष ऐकतोय, जागा मिळालेली आहे, जागेवर बांधकाम सुरू होणार आहे, निधी गोळा होतोय किंवा महापालिका त्या संदर्भात तरतूद करतोय, तर तोही पुढं विषय गेलेला नाही. त्याही संदर्भामध्ये नक्की लक्ष घालेन आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या कार्यकर्तृत्वाला शोभेल असं स्मारक सांगलीमध्ये तर माझा पुढाकार निश्चित असेल ह्याची ग्वाही मी या निमित्तानं देतो.